यवतमाळमधील दिग्रस ते आर्णी रस्ता अपूर्ण असताना तेथे अवैध टोल वसुली सुरू आहे.
दिग्रस ते आर्णी रस्ता अपुरा असतानाच अवैध टोल वसुली सुरू आहे. तुपटाकळी टोल प्लाझावर गोळा केलेले पैसे रस्ता आणि पायाभूत सुविधांची देखभाल करण्यासाठी तसेच महामार्ग गस्तीमध्ये वापरल्या जाणाऱ्या सामान्य निधीत जातात. तुपटाकळी टोल प्लाझा नाक्यावर मजुरांची 12 तास ड्युटी लेबर ॲक्ट कायद्याची पायमल्ली होत असतानाही लेबर ऑफिसर यांनी लेबर ॲक्ट कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या तुपटाकळी प्लाझा येथील सीसीटीव्ही कॅमेरा पाहून कारवाई करावी अशी मागणी प्रवासी करतायत. तर दिग्रस ते आर्णी तुपटाकळी टोल प्लाझावर अर्धवट अपुऱ्या रस्त्यामुळे सतत अपघात होत आहेत. त्यातच सध्या पावसाळ्याचे दिवस असून या ठिकाणी रस्त्याच्या अर्धवट कामामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे टोल प्लाझा रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत टोल प्लाझाची वसुली थांबवावी अशी मागणी प्रवासी करतायत. तसेच याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष देत प्रवाशांना न्याय द्यावा अशी प्रवाशांची मागणी आहे. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Digras, Yavatmal.